आमचा रस्ता आम्हालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. आम्ही वाडवडिलापासून भारत थोडं तिकडचीच घेऊन जा आम्हाला आता तोच रस्ता आम्हाला पाहिजे. कशा
पेण तालुक्यातील दुष्मी, खारपाडा, खैरासवाडी, घोटमालवाडी, बागवाडी, निफाडवाडी, माडभोन, खरबाचीवाडी येथील आदिवासी बांधवांनी आपल्या हक्काच्या रस्त्यासाठी आक्रमक भूमिका घेत उपवनसंरक्षक अधिकारी अलिबाग यांच्या कार्यालयाला धडक दिली. राष्ट्रीय महामार्ग एन एच सिक्स्टी सिक्स ते घोटमालवाडी खैरासवाडी हा गेल्या पन्नास वर्षापासून वनक्षेत्रात अस्तित्वात व टोपोशीटला नमूद असलेला रस्ता पूर्वापार वडिलोपार्जित रहदारीचा रस्ता वन अधिकाऱ्यांनी बंद केल्याने आदिवासी नागरिकांची मोठी गैरसोय झालेली आहे. आपत्तीच्या काळात याच रस्त्यावरून रुग्णवाहिका, अग्निशमक बंब हे गावापर्यंत पोहोचणे सहज शक्य होत असे. तसेच गावाला उन्हाळ्यात याच रस्त्याद्वारे पाणीपुरवठा करणारे टँकर येत असतात. परंतु आता वन अधिकाऱ्यांनी सदरचा रस्ता खोदून बंद केला असल्याने आदिवासी नागरिकांना मोठा वळसा घालून प्रवास करावा लागत आहे. सदरच्या रस्त्याबाबत तीन दोनचा प्रस्ताव मंजुरीकरता सादर केला आहे. त्याकरिता नियोजन समितीकडून रुपये वीस लाखाचा निधी वर्ग झालेला आहे. त्यामुळे आदिवासी नागरिकांची समस्या ओळखून सदर रस्त्याच्या तीन दोनच्या प्रस्तावास तातडीने मंजुरी देण्यात यावी. तसेच खोट्या तक्रारी करून आदिवासी नागरिकांना व प्रशासनाला त्रास देणाऱ्या इसमाविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश द्यावेत, अशी मागणी सर्व आदिवासी नागरिकांनी केली आहे. सदरचा रस्ता पूर्ववत न झाल्यास नाईलाजास्तव प्रशासनाविरोधात जनआंदोलन करून प्रशासकीय कार्यालयासमोर बेमुदत उपोषण बसणार, तसेच आमची समस्या चालू अधिवेशनात देखील मांडणार आहोत, असे सांगण्यात आलंय.
आम्हाला जुना रस्ता आहे ना, तोच आम्हाला चालू पाहिजे. तुम्ही कशाला ते बंद करता? आम्हाला चालू ते आम्हाला दवाखान्यात आम्हाला भारत थोडं घेऊन तिकडशी जायला लागतं. जुने वाट बदलापासून आम्ही तिकडशीच जातो, म्हणून आम्हाला तो चालू पाहिजे. न नाही तर चालू केला तर आम्ही उपोषणाला बसू.
आम्हाला रस्ता, जुना रस्ता आहे तो चालू पाहिजे आणि जो जुना रस्ता आम्हाला चालू नाही केला, आम्हाला डिलेवरीला काही ताप बीप आला वगैरे तेव्हा आम्हाला गाडीवरती येत नाही आणि तो रस्ता आम्हाला चालू पाहिजे, कारण आम्हाला तिथून जरा जवळपास पडतो, म्हणून आम्हाला तो रस्ता चालू पाहिजे, अशी आमची नम्र विनंती आहे. नाहीतर आम्ही इथे उपोषणाला येऊन इथे बसू.
मी मच्छिंद्र नरेश कातकरी, ग्रुप ग्रामपंचायत दुष्मी खारपाडा सदस्य. जो काही आमचा काल फॉरेस्टवाले रस्ता बंद केला होता तो आम्हाला चालू पाहिजे आणि जर तो रस्ता आम्हाला चालू करून दिला नाही तर आम्ही इथे येऊन उपोषणाला बसू.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News Channel ला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.
The United Group Builder and Developers. सुरेख, सुंदर आणि आखीव गणेश मूर्तीमुळे जगप्रसिद्ध असलेल्या पेण शहरात पेणमधील पाच सुशिक्षित मराठी उद्योजकांनी the United ग्रुपची स्थापना मार्च दोन हजार अकरा मध्ये केली. आपल्या जवळजवळ तीस वर्षाच्या बांधकाम क्षेत्राच्या अनुभवावर युनायटेड ग्रुपने युनायटेड गॅलेक्सी, मृदगंधार, अमोह इस्टेट सारखे मोठे प्रकल्प सुरू केले आणि त्या प्रकल्पातील बऱ्याचशा इमारती बांधून त्यामधील फ्लॅट्स लोकांना राहण्यासाठी दिलेल्या वेळेत ताब्यात दिले आहेत. त्यामुळे पेणमध्ये युनायटेड ग्रुपचे बांधकाम क्षेत्रात एक विशेष स्थान निर्माण झालेले आहे. त्यांचा रामवाडी येथे अमोह इस्टेट हा मोठा प्रकल्प सुरू आहे. त्यातील अरुम ए आणि अरुम बी या इमारतीचे काम पूर्ण होऊन बरेचसे रहिवासी देखील राहायला आले आहेत. रामवाडीमधील हा भाग म्हणजेच नव्याने नियोजितरित्या विकसित होणारा नवीन पेण म्हणजेच पेण वेस्ट. हा संपूर्ण भाग साठ फुटी रिंग रोडने जोडला गेलेला आहे. तसेच पंचायत समितीचे office, P W D office, government polytechnic college सुरू झालेले आहेत. भविष्यात तलाठी ऑफिस, फूड अँड ड्रग्ज अशी अनेक ऑफिसेस येथे येणार आहेत. तसेच नगर परिषदेने या रिंग रोड पैकी रेल्वे स्टेशन परत्याचा रोड पूर्ण करून त्यावर स्ट्रीट लाईट देखील लावलेला आहे. आणि लवकरच नगर परिषदेमार्फत दोन ते तीन एकरात गार्डन, दवाखाना व सुतिकागृह तसेच मार्केटचे काम लवकरच सुरू करत आहेत. त्यामुळे फ्लॅटमध्ये, दुकानांमध्ये, जागांमध्ये आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. तसेच रेल्वे प्लॅटफॉर्मला लागून असल्यामुळे पनवेल, नवी मुंबई येथील नोकरी करणाऱ्या नोकरदारांना तसेच उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना राहण्यासाठी उत्तम पर्याय आहे. लवकरच नवीन पनवेल येथे सुरू होत असलेल्या विमानतळामुळे पेणसारख्या शहरांना भविष्यात खूप महत्व येणार आहे. त्यामुळे या नवीन पेण म्हणजेच पेण वेस्टमध्ये युनायटेड ग्रुपचा सुरू असलेल्या अमोह इस्टेट या प्रकल्पातील अरुम ए आणि अरुम बी पैकी फक्त अरुम बी मध्ये काही फ्लॅट विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या प्रकल्पातील ओपन स्पेस मधील अमोह गार्डन ही मिनी स्विमिंग पूल सहित तयार आहे. इमारतीसाठी सुंदर गेट, सिक्युरिटी केबिन, आकर्षक लॉबी या सर्व गोष्टी देखील येथे तयार आहेत. तसेच या इमारती संदर्भात वापर परवाना आल्या असल्याने फ्लॅट खरेदी करणाऱ्यांना जीएसटी देखील लागणार नाही. उत्तम बांधकाम, फ्लॅटचा वेळेत ताबा आणि पारदर्शक व्यवहार या गोष्टीसाठी अग्रेसर असलेल्या युनायटेड ग्रुपकडे अरुम बी मधील शिल्लक असलेल्या फ्लॅटसाठी आत्ताच संपर्क करा. अधिक माहितीसाठी आपण the United ग्रुपचे भागीदार सचिन शृंगारपुरे, महेश आठवले, धर्मेश पोटे, उदय साठे आणि जयंत म्हात्रे यांच्याकडे संपर्क साधू शकता. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine four two double zero five six three four five किंवा nine two zero nine three double six three six two. धन्यवाद.